Welcome to third video. Two व्हिडिओजमध्ये सुंदर सुंदर combination black with different colours and multiple colours आता असंच भरपूर हँड वर्क केलेला ड्रेस मटेरियल बघितला होतं. आता थर्ड व्हिडिओमध्ये सुद्धा बघणार आहोत. This is a basic range आहे. Simple work, simple and sober. ज्यांना टिकली मिरर नको त्यांच्यासाठी आहे. कॉटन सिल्कवर थ्री मीटर फॅब्रिक आहे, अडीच मीटर टॉप आणि सलवार म्हणून आपण हे केलेलं आहे. हँड वर्क किया केलेलं dress material one thousand fifty, खाट एम्ब्रॉयडर्ड आहे. आणि ॲक्च्युली हा सेम डिझाईनमधला ब्लॅकमध्ये सुद्धा आपण दोन कॉम्बिनेशन बघितला होतो. ह्याच्यातला अजून कलर कॉम्बिनेशन चार कलर्स आहेत इथे. Light green and peacock green, onion pink shade आहे, राणी pink and grey with light pink, असं चार पण आहे. अजून भरपूर कलर कॉम्बिनेशन्स ह्याच्यात आहे. अँड नेक्स्ट is हा पिकॉक फेदरवाला सुद्धा बेसिक रेंज डिझाईनच आहे. स्लीव्सला वर्क नसतो वन थाउजंड फिफ्टी रेंजवाल्याला. सो असं सुंदर नेकमध्ये वर्क आहे आणि त्याला राणी पिंक सलवार दिलेला. हे ह्याच्याही प्राइस वन थाउजंड फिफ्टी. इथं अजूनच कॉम्बिनेशन्स आहे बघा, एट डिफरंट कॉम्बिनेशन्स आहे. Grey with pink, light Rani pink with green and peacock green with Rani pink, onion pink, peacock green and fluorescent green, असे भरपूर कॉम्बिनेशन सेम डिझाईनमध्ये आपण बनवलेलं आहे. अँड नेक्स्ट डिझाईन आहे हा सुद्धा आपला बेसिक रेंजमधलं. This is also one thousand fifty, onion pink with peacock blue. ह्याच्यातला आपण कॉम्बिनेशन्स बघूया. वाव, सुंदर आहे. Each and every design is very very beautiful आहे. मेंटेनन्स एकदम इझी आहे. तुम्ही होम वॉश करू शकता. No need of giving for dry cleaning even for the first time. फक्त तुम्ही अस्तर वापरणार असेल तर एकदम बेस्ट क्वालिटीचे वापरा. So this is the basic रेंजमधला एक डिझाईन आहे. ह्याच्यातला जो डिझाईन आहे हा दोन सुद्धा आहे अवेलेबल. सेम डिझाईन आहे, दोन different combination, top salwar top salwar आहे. सो आता आपण मीडियम रेंजमधलं बघूया. मीडियम रेंज म्हणजे आपल्याला एक फोर्टीन हंड्रेड फिफ्टीन हंड्रेड रेंजमधलं, बिलकुल टिकली नको त्यांच्यासाठी आहे. पूर्ण हँडवर्क आहे. ह्याला स्लीव्सला सुद्धा बुट्टी आहे. Onion pink with green and same design दुसरं कॉम्बिनेशन आहे, पिकॉक ग्रीन विथ राणी पिंक, लाईट पिंक आहे, not Rani pink. And हा पण एक मीडियम रेंजवाला आहे, मीडियम डिझाईन आहे. फोर्टीन हंड्रेड. एकदम तुम्ही फिनिशिंग बघितलं तर ना इतकं तुम्हाला आवडेल. प्रत्यक्ष येऊन बघितलं तरी चालेल किंवा तुम्ही ऑनलाईन ऑर्डर केलं तरी चालेल. दिस इज एकदम ड्युअल टोन आहे, बॉटल ग्रीन अँड मॅजेंटा कलरचं हा फॅब्रिक आहे. मे बी तुम्हाला ब्लॅक दिसू शकतो, but this is green and magenta आणि त्याच्यासोबत असं रेडिश पिंक केलेलं आहे. ह्याचंही प्राईस फोर्टीन हंड्रेड आहे. आता आपल्याकडे अजून थोडंसं डिझाईन्स अँड कलर कॉम्बिनेशन राहिलेला, ते आपण फोर्थ आणि लास्ट व्हिडिओ आहे त्याच्यात बघूया.